नमस्कार, मी सुनिती साठे. वाचन दोस्ती या चॅनेलवर आपलं स्वागत आहे. वाचन प्रेरणा म्हणून मी जे वाचणार आहे ते आपल्याला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हिवाळा. हिवाळा एक थंडगार ऋतू. रजईच्या उभेत लपेटलेल्या गुलाबी थंडीतली आळसावलेली पहाट. झुंजूमंजू झालेलं. चांदण्यांचे दिवे मंद मंद होत विझलेले. पूर्वेचे दार उघडून किरणांचे पदर सोडवीत सकाळ अवतरलेली. शिवारातून संथ वारा येत राहिलेला. तळ्यावर पसरलेली धुक्याची चादर विरत चाललेली. किरणांच्या उजेडात दवबिंदूंचा साज रुपेरी झालेला. कोळ्याचं मोठं जाळं गवताच्या पात्यातून चमचमत झालेलं. घरट्यातून उडालेले पक्षी हे समोरचं दृश्य जिवंत करीत गेले आणि त्या क्षणी भानावर येऊन आतल्या आत खिळलेली दृष्टी भिरभिरती झाली. मग दृश्याची चौकट स्पष्ट झालेली. धुकं पूर्ण विरत गेलेलं. काचेवरची धूळ पुसावी तसा दिशा स्पष्ट झालेल्या. डोंगर, घरं, झाडं, नदी, शेत, चित्र अगदी भरून गेलेलं. हिरवाईचा साज उतरत चाललेला. माळावरचं गवत सुकून पिकट फिकट झालेलं. नदीकाठी फेरफटका मारण्याची वेळ चुकवून चालणार नव्हती. पाय तिकडेच वळलेले. नदीचं पाणी थोडंच पण संथ पारदर्शक झालेलं. आवाज न करता वाहणारं. पाय बुडवावा तर थंडपणा नको इतका वाढलेला. पाण्यातून वर आलेल्या दगडांवर पाण पाणपक्षी बसलेले. कोणत्याही ऋतूतली सकाळ सुंदरच असते. दृष्टी सुख देणारी, मनाला उत्साहित करणारी. सूर्यदर्शन थोडं उशिराच झालेलं. हवेची झुळूक शहारा आणणारी, पण ऊनही पसरू लागलेली. पाण्यातून चुबुक असा आवाज झाला आणि तोच पक्षी मासा पकडून वर आलेला. त्याच्या तोंडातला मासा पाहून न्याहारीची आठवण झाली. हिवाळा हिवाळ्यात तशी भूक लवकर चाळवते. घरी परतायचा रस्ता तसा लांबचा. इकडे तिकडे न रेंगाळता गेलं तर उन्हाचा चटका द्यायच्या आत घरी परतता येणारा. मातीची पायवाट. कडेच्या ओल्या गवताचा वास श्वासात भरलेला.
शहरात असं भटकायला मिळत नाही. घरी पोचेपर्यंत दमछाक झालेली. सावकाशीने आंघोळ केली तरी चालणारी. क्वचीत असा दिवस असतो, शिस्त मोडणारा, चाकोरी सोडणारा, स्वतःत रमणारा. दुपार थोडी रखरखणारी. जेवून खाऊन तृप्त झाल्यावर एक डुलकी आलीच. थोडा वेळ, पण खूप काही निष्ठून गेल्यासारखं. पानगळ सुरू झालेली. बरेच वृक्ष पानांचा संभार उतरवत चाललेले. न कुरकुरता झाडाशी असलेल्या नात्याचं देठ सोडून अलगद हेलकावे खात खाली उतरत येणारी पानं माणसाच्या जीवनाशी असलेली संगती लावून गेलेली. जीव हळहळत राहिलेला. भरगच्च हिरव्या गर्द पानांनी दवरलेले वृक्ष ओके बोके झालेले. पाचोळा होऊन गेलेली पानं त्याच झाडाच्या मुळांशी मातीत मिसळून गेलेली. सगळं आपलं आपल्यात विसावून जाणार. आपण शांत झाल्यावरच आपल्याला शांती मिळते. ओहोटी असताना समुद्रही शांत असतो. उन्ह कलती व्हायच्या आत बाहेर पडलं तर बरं. हिवाळ्यात दिवस तोकडा असतो. थोडी पायपीट केल्याशिवाय हवं तिथं जाता येत नाही. जंगल असो, खाडी किनारा, नदीकाठ, कुठेही जाण्यासाठी मन अधीर झालेलं. बाहेर नजर टाकली. दुपारचा हात सोडवत तिरप्या चालीने उन्हाला ओढत नेणारी संध्याकाळ पाहताना कसंसच झालेलं. एक उदासी पसरलेली. मावळतीचे रंग गढूळ झालेले. किनाऱ्यापाशी सलगी करणाऱ्या लाटा उसळेनाशा झालेल्या. खेळून दमलेल्या मुलासारख्या त्या आडव्या तेवढ्या पाय पसरून लो लोळत राहिलेल्या. ओहोटी लागली की किनारा सोडून आत जायची ओढ लागलेली. बाळूलाही आत ओढ लागलेली. पाण्यात उभं राहिल्यावर जाणवलं, पायाखालची वाळूही सरकत चाललेली. वरवर शांत तरी आत ढवळलेलं. सूर्यही उदास झालेला. पटकन मावळू पाहणारा. रंगांचे फराटे ओढत नकोच थांबायला क्षितिजावर असं त्याला झालेलं. एखाद्या नौकेचा हेलकावा प्रतिबिंबाशी ढकलाढकल करत राहील आणि किनाऱ्यावर बसलेलं नवीन युगुल व्याकुळ होईल. नौकेला त्याचं काहीच पडलेलं नसेल. अचंबित होऊन पाहत राहावं तर पाण्यावर माथा टेकून अस्ताला निघालेल्या सूर्यावर आपली नजर खिळलेली.
प्रखरता आवरून त्यानंही आपल्या नजरेला नजर दिलेली. निरोप देण्यासाठी डोळे मिटून आपण हात जोडलेले. पापणी उघडावी तोवर सूर्याचा गोळा दिसेनासा झालेला. त्याचा मागून लोळत जाणारा भरजरी शेला आवरून घेत त्याचे दूतही चाललेले. संध्येचं येणं झालेलं. घरात पाऊल टाकावं तर दिवेलागण झालेली. रात्रीचे जेवण उरकून निवांत होत असतानाच निद्रादेवीने झोपेची आठवण केलेली. हातापायांनी गादीवरची आपली जागा पटकावलेली. डोकं टेकून हात जोडायचा अवकाश राम नाम घेतानाच निद्रादेवी प्रसन्न झालेली. हिवाळा जरी रंगढंग नसलेला तरी गुलाबी स्वप्नांचा हवासा ऋतू.